यात सुख नाही त्यात सुख नाही, याचं थोडंसं तुम्हाला अर्थ पटवून देते बघा. एका माणसाला दोन मुली होत्या, दोन. एक मुलगी दिली इथं धामणगावमध्ये, बरं का, इथं दिली. तुम्हाला तर काही अडचण नाही ना इथं द्यायला? काही काही म्हणते लाव दोन्ही द्या ना, तीच तर घरी अडचण आहे. एक दिली धामणगावमध्ये आणि दुसरी दिली शेजारच्या खेड्यामध्ये. आता पूर्वीचा काळ होता, बापाला वाटलं चला पोरींना भेटून येऊ, आणि मग पायी पायी निघाला. अगोदर आला कुठं? धामणगावमध्ये. आता जी मुलगी धामणगावमध्ये दिली होती तिचा व्यवसाय काय होता? वीटभट्टीचा. लक्षात येते ना? पलीकडे बसलेली कशाचा होता? हा, तुम्हाला हातभट्टीचा ऐकू यायचं. वीटभट्टीचा व्यवसाय होता. बापानं विचारलं, बाई तुझं कसं चाललंय? ती म्हणली, बाबा भट्टी एवढी चांगली लागली, एवढ्या सुंदर विटा पडल्यात, पण देवाला एक प्रार्थना करा की दोन दिवस पाऊस येऊ नये. काय म्हणली ती? दोन दिवस पाऊस येऊ नये. मग त्या मुलीकडे चहापाणी झालं, जेवणं झाली, मग दुसऱ्या मुलीकडे जायला निघाला. आता त्या मुलीचा व्यवसाय होता भाजीपाल्याचा. आपल्या शेतात भाजीपाला लावायचा आणि मार्केटला विकायला न्यायचा. मग तिला विचारलं, तुझं कसं चाललंय? ती म्हणली, बाबा एवढा भाजीपाल्याला भाव आला, एवढा भाव आलाय, पण लाईट बिल भरलं नाही म्हणून शासनानं लाईट कट केली. आणि त्या पावसालाही थोडी दया येईना हो. देवाला प्रार्थना करा की दोन दिवसात पाऊस हा आला पाहिजे. पहिली काय म्हणली? दोन दिवसात दोन दिवस पाऊस येऊ नये. मग यालाच म्हणतात बघा, यातही सुख नाही आणि त्यातही सुख नाही. म्हणून संसारातल्या गोष्टी ह्या दुःख देणाऱ्या आहेत माईबाप. संसारातल्या गोष्टी आपण कधीच देवाकडे मागू नये. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. किंवा नाथ बाबा सांगतात, या या संसार नगरी बाजार भरला ग बाई, आणि यात सुख नाही त्यात सुख नाही. काय म्हणतात? यात सुख नाही त्यात सुख नाही. तुम्ही माझ्या हातवाऱ्याकडे लय लक्ष देऊ नका. तुम्हाला वाटायचं यात सुख नाही म्हणजे वाजवण्यात सुख नाही आणि गाण्यात सुख नाही, असं नाही हा.